नमस्कार मंडळी, मी प्रियंका, माझ्या maratjipriyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज फिटिंग कसं करायचं ते सांगणार आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, तर बघा कस्टमरचं ब्लाऊज आहे, ते रेडीमेड ब्लाऊज आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण ज्यावेळेस विकतचे ब्लाऊज घेतो, रेडीमेड ब्लाऊज घेतो, तर त्याचे माप थोडीशी इकडे तिकडे झालेले असतात. आता ह्या साईडला पण आपल्याला फिटिंग करायची आहे, तर अर्धा अर्धा इंच इकडून साईडला पण फिट करायचं आहे दोन्ही साईडनं. आणि मेन म्हणजे आपण ज्यावेळेस ब्लाऊज घालतो त्यावेळेस हे जे कफ आहेत, हे जे कफ आहेत ते कफ दोन्ही साईडला सरकलेले असतात, त्यामुळे व्यवस्थित बसण्यासाठी आपल्याला इथं मध्यभागी फिटिंग करायची असते, फिटिंग करण्याची गरज असते. तर ते मी तुम्हाला कसं करायचं, किती इंच घ्यायचं ते आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओला थोडा जरी व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायचा आहे, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचला पाहिजे. तर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे किंवा आपल्या शिलाई कामाच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील. चला तर मग आता वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी तुम्हाला आता फिटिंग कशी करायची ते दाखवते.
तर बघा, आपल्याला ज्यावेळेस फिटिंग करायचं असतं ब्लाऊज किंवा ड्रेस, गाऊन कोणतंही काहीही करायचं असेल ना, तर त्यावेळेस आपल्याला मॅचिंगचाच दोरा वापरावा लागतो. कधी कधी आपण गाऊनला वगैरे वापरू शकतो व्हाईट किंवा ब्लॅक दोरा, पण आपण ज्यावेळेस ब्लाऊज फिटिंग करतो ना त्यावेळेस आपल्याला मॅचिंगचाच दोरा वापरायचा आहे. तर बघा, व्हाईट कलरचा ब्लाऊज आहे, त्यासाठी मग मी व्हाईट कलरचाच दोरा घेतलेला आहे. आणि दोरा बघा अशा पद्धतीने मी वळून घेत आहे. माझी डबल पाट्याची मशीन आहे आणि तुमची जर सिंगल पाट्याची असेल तर तुम्ही वेगळ्या पद्धतीनं सुद्धा तुमची पद्धत वेगळी असेल दोरा वळण्याची, तर माझी अशी आहे डबल पाट्याची मशीन असल्यामुळं. आणि अशा पद्धतीनं आपल्याला डब्बी लावून घ्यायची आहे. तर रोजच्या काही व्हिडिओमध्ये मी दाखवत नाही, पण आज व्हिडिओ स्टार्ट करतानाच ते रेकॉर्ड झालं होतं, म्हटलं चला हा हे पण तुमच्यासोबत शेअर करावं. तर बघा, आपण ज्यावेळेस ब्लाऊज घ्यायला जातो ना तर त्यावेळेस आपल्याला साईज, नेमकी साईज कळत नाही आपल्याला. ते म्हणतात की तुम्हाला बसून जाईल असं म्हणतात आणि आपण मग ते विकत घेऊन येतो. आणि कधी कधी काय होतं, कपडेसुद्धा कपड्यावरती सुद्धा डिपेंड असतं. तर बघा, हा जो ब्लाऊज आहे ना तो थोडासा असा म्हणजे पगळता, आपण नाही का म्हणत ब्लाऊज आणल्यानंतर थोडासा पगळतो, तो तशा टाईपमध्ये आहे हा ब्लाऊज तशा टाईपमध्ये आहे. तर बघा, हा ब्लाऊज ना थोडासा मोठाच होता. त्यांची छाती चौतीस आहे, पण हा ब्लाऊज छत्तीस छातीचा असल्यासारखा वाटत होता. मग मला त्यांनी सांगितलं की याला काही करता येईल का, तर मग मी त्यांना सांगितलं की द्या मी बघते काही करता येईल का. तर बघा जे दोन्ही साईडला जे कप्स लावलेले होते ना त्याच्यामध्ये खूप अंतर होतं आणि दोन्ही कप्स दोन्ही साईडला खूप असं वेगळंच वाटत होतं काहीतरी. म्हणून मग म्हटलं मध्ये जो स्पेस आहे ना तिथं मी एक इंच दुमडते खाली आणि वरी दोन्ही साईडला आणि वरती एक डापटीप देते. हवं तर तुम्ही त्याला आतमध्ये बाटली बटन ते करू शकता तुम्ही त्यामध्ये कापड वगैरे घालून असे म्हणजे डिझाईन कोणतीही करू शकता किंवा लेस वगैरे लावू शकता. तर मी तसं काही लावलंच नाही, कारण की एवढं काही दिसणार नाही, ते झाकूनच जाणार आहे आपल्या साडीच्या पदराखाली, त्यामुळं. पण म्हटलं चला हा एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर बघा आता हा व्हिडिओ का शेअर केला, तर कधी कधी आपल्यासुद्धा आपल्याला पण माहीत नसतं की आपण नाही का कोणत्या कोणत्या आयडिया यूज केल्या पाहिजे, किंवा अशी जर एखादी नवीन वस्तू आली किंवा असं घेतलं कधी कधी तर काय करायचं याला. तर बघा हे ब्लाऊज ज्यावेळेस घेतलं होतं ना याला बाहीसुद्धा एकच आलेली होती, मग ती बाही काढून टाकली आणि स्लीवलेसच ठेवला मग त्यांनी ब्लाऊज. तर राहू दे म्हणले असू दे कधीतरी. आता कसं गावाकडं वगैरे तर बाह्यांचेच ब्लाऊज आपण घालतो, पण सिटीमध्ये कसं स्लीवलेस वगैरे चालतं, झाकून जातं आणि इथं कोणी काही बोलत नसतं, कारण प्रत्येकजणच फॅ फॅशनच करत असतात सगळे व्यवस्थितच नाही का. तर बघा अशा पद्धतीने मी फिटिंग केलेलं आहे. आता खाली एक इंच, वरती एक इंच आणि वरती डापटीप दिलेले आहे दुमडून दोन्ही साईडला, आणि पांढरा दोरा असल्यामुळे एवढं काही ओळखायला येत नाही. तर अशा पद्धतीनं मग मी फिटिंग केलं आणि फिटिंग केल्यानंतर बघा दोन्ही साईडला तर हे चौतीस इंच नव्हतं, छत्तीस छातीचं ब्लाऊज आहे. दोन्ही साईडला मी एक एक दीड दीड इंच, वरती दीड इंच आणि खाली दोन इंच असं घेतलेलं आहे मी माप, कारण छातीचं माप थोडंसं कमी असतं आणि कमरेचं थोडं जास्त असतं, कारण आपण वाढवताना वरती अर्धा इंच आणि खाली एक इंच वाढवतो कमर कमर घेर. तर तशा पद्धतीनं तर बघा अशा पद्धतीने मी खुणा करून घेतल्या आणि सरळ रेष मारून घेतली दोन्ही साईडला. आधी आपल्याला ना कमरेला किती शिल्लक राहते ते बघायचं आणि मग खुणा करून घ्यायचे आणि तसंच पट्टीने किंवा हाताने सुद्धा तुम्ही आकार देऊ शकता. तर बघा अशा पद्धतीनं मग मी फिटिंग केली. तर म्हणतात ना नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न, तर तसं काम होतं माझं कधी कधी असं व्हिडिओ काढताना किंवा खूप हे होतं, तर मी त्यामध्ये ते दाखवत नाही तुम्हाला, पण आत्ता बघितलं ना तुम्ही असं कधी कधी खूप राग येतो दोरा तुटला की किंवा असं काही अडचणी येतात. तर बघा मी कोणतंही फिटिंगला आलेलं मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं तुम्हाला.
सिंगल टिप कधीच मारत नाही. वर सुद्धा रफ करते आणि खाली सुद्धा रफ करते, जेणेकरून शिलाई उकलणार नाही आणि डबल टिप मारून देते, कारण ते ब्लाऊज फाट ब्लाऊज फाटलं ना तरीसुद्धा शिलाई उसवणार नाही. अशा टाईपमध्ये मी टिपा मारून देते. ज्यावेळेस मी स्वतः बाहेरून घ्यायचे ना तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी शिलाई पूर्ण वरती उचकलेली असायची, म्हणून तर मग मी मशीन आणली होती गावाकडून. आणि मग मला आवडतं, आधी आवडत नव्हतं शिलाई काम करायला, पण घरात बसल्या बसल्या आपल्या मुलांकडे बघून काहीतरी करता येतं आपल्याला. तर बघा अशा पद्धतीनं तुम्हाला जर ब्लाऊज वगैरे शिकायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, मी तुम्हाला थेरीसहित सगळं काही शिकवणार आहे. पण दोघी तिघींच्याच कमेंट आल्या, त्यामुळं मी काही पुढचा निर्णय घेतलाच नाही. म्हटलं सात आठ दहा जणी तरी पाहिजे आपल्याला डेली, म्हणजे आपल्याला लाईव्ह पण घेता येईल अर्धा एक तास आणि तुम्हाला त्यामध्ये मला सविस्तर सांगता येईल. काही डाऊट्स वगैरे असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करीन. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला बघा दिसेलच आता व्यवस्थित. आता हुक लाव लावून घेऊया आपण आणि तुम्हाला दाखवते. आता चौतीस साईजचं ब्लाऊज व्यवस्थित दिसेल. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचला पाहिजे, जेणेकरून पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन सुद्धा सगळ्यात अगोदर तुम्हाला येतील. तर बघा आता किती एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित वाटतोय दोन्ही साईडनं सुद्धा. चला मग नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत असेच माझे व्हिडिओ बाकीचे सुद्धा बघत राहा आणि बाकीचे शिलाई कामाचे व्हिडिओ पाहिले नसेल तर पाहून घ्या. नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.